या म्हणे बाबा, बाबा बसणार मग बाबा सुरू कर, भैया तू तो बहुत दिलदार है पर तुझे तेरे ही लोग फसाते हैं. आणि प्रत्येक माणूसले असं वाटत आपले कोण तर फसाड राही म्हणून, बरोबर आहे ना? भले आपला का दुसरा ना जागा मग पाया ये ना तरी आपले असं वाटत म्हणे फुटभर जागा तर ती अटकी गई, म्हणजे स्वतःना डोळ्या मान कचरा स्वतःला कधी दिसत नाही, बरोबर आहे ना? प्रत्येकाला असं वाटतं की माझे मला फसवताय. हो, काय काय ते बोलायला तोंडात चावताना जाऊ द्या महाराज, आमना सगळा साहेब बट्टान बट्टा नीचे तर बाकी ना त्या इथलं उघडं सांगता आमना अख्खं गावनी गाव नीचे महाराज, भाऊ त्याच गावमा तुम्ही होईणार आहे. अख्खा गाव जर नीचे तू एकला कसं काय चांगला राहू शकतो, तू बी नीच रे. भैया तू बहुत दिलदार दिखता, तुझे तेरे ही लोग फसाते. हो बाबा कर हो भाई आमना तुझी नीचे तर आता बाबाला चान्स भेटी घ्या. आणि तुमले सांगू का, या काका बाबा असले या भाऊ असले तरी थोडं त्याले फसायला टाइम लागत, पण या बहिणीसले ते तवय या तवय दोन चार आतला गहू बाजरी जे होईल ते काढून दिले ते इसले फक्त इथलंच सांगतात त्या, ताई तुझी तब्येत अशी होऊन गेलेली हा हो माय मागला पाडा मा मजा नाही तो पोर काय बी दिला होय घ्या तो माय मना घर मा एक साधू हो ना मी घर नाही होतो मनी सगळी भाऊ जाई मन भाऊ जाई इतली दांडगी आहे ना मन मा एक तीन एक बन जाते ना आवडीशी तीन दाव खुर्च्या मोठ टाकेले तो साधू फिरी घ्या त्यास तो सांगी घ्या मन भाऊ जाई म्हणे भैया ताई बाई तुला कोणीतरी करणी करून दिली म्हणून तुझी तब्येत अशी होती. मी गहू मन भाऊ जाई मन वहिनी रडायला लागली. म्हणे महाराज म्हणतं काय वहिनी, म्हणे भाऊ एक बाबा येल होता म्हणतो मग म्हणे मला सांग्या तुमले करणी कर दिनी म्हणे, त्यामुळे तुमची तब्येत अशी होईल. आणि म्हणतो वैजीव तीन पुढच्या मोठा केलेत ना तू तू कोण करणी करी करणी करणारा सुद्धा मर जाईल तुला देखील. आते ना शेत त्या नऊ बाय नऊ ना बितडा पहिले डाय चार बाय चार ना पहिले डायरेक्ट चौदा ना बांधकाम आता चालेल का त्या बी आहेत का आता त्या बी आहेत आठे हा त्या बी आहेत असं आहे का? मग किडा पडतीनच मग विठ्ठल. खरं तर ज्यांनी मला खरा आग्रह केलेला ते म्हणजे आमचे माऊली बाबा. तुम्ही का चोपदार बाबा मागे मागे सरका तुम्ही मला दिसणार नाही त्या ज्या ज्या माणूसनी वकात आल्याच्या नंतर खरंच समाधान वाटतंय. आता त्या साधू बाबाने सांगितलं की भैया बहुत दिलदार हो पर आपको अपने ही लोग फंसाते हैं.
माणसाला पटलं. तोपर्यंत चहा वगैरे होते, चहा झाली. चहा प्यायच्या आधी तो माणूस म्हणतो, भैया पूरा मालेगाव घूम के आया, किसी के घर का एक रुपया नहीं लिया, किसी के घर की चाय नहीं पी, पर तू बहुत दिलदार दिख रहा है भैया, तेरे पास से कुछ लेने का मन कर रहा है. बोलो ना बाबा क्या चाहिए? कछु नहीं बेटा, हम साधु लोग परिक्रमा लगा रहे हैं और परिक्रमा लगाने वाले साधु को भोजन देना है, क्या तू दिल से भोजन देना चाहेगा? आता आपले शेतकरी असं वाटत की चला भोजन देणं जेवण देणं का इथलं विशेष आहे का, घर मग आपलं धान्य पडेल रास, आदलं दोन आदलं गहू दे टाक चूक धरणे तोरणी दाशे तोरणी दाय देवाय जाईन. हो, आणि मोदी साहेबच ना उपकार आहे, तांदूळ द्यायला जाते. हो, तांदूळ ना तिथला नेतात पीठ जायचे ना, मग एक क्लिप चांगली व्हायरल व्हायची ती. तांदूळ ना इथला नेतात पीठ जायले नाही ते पहिले तांदूळ खावायला भेटत नाही. खरं खरं आहे का नाही माया सर? तांदूळ खावायला भेटत नाही, तांदूळ ना इथला नेतात होता ना. जर पाहुणा येत ना घर म्हणा कोणी तर एकच सदस्य जेवायला बसाडे, खिचडी खुटी नको जाऊ बा. हो, इतका तुटवडा होता तांदूळ ना. पाहुणा जर येते पाहुणाच मग घरनं एकच सदस्य बसाडणं पडे, फुटायला नाही पाहिजे, कमी नाही पडायला पाहिजे, ते पाहुणाच ना समोर इज्जत जाईल. इतका तुटवडा होता तांदूळ ना. आते आते मोदी साहेब इथला नेतात पेट टाका ना. संध्याकाळी कुकरनी शिट्टी वाजली का असा जीव करत झोपा रे. ओ भाऊ गोदड लिया रे, ओ म्हणा बाप, आई बहिणी आज बी खिचडी दळताय रे, ओ म्हणा बाप. इथला नेतात पीठ झाले आता खिचडी ना. आणि या बहिणीच नाही पुरा दामा धरेले ना. संध्याकाळी होईनी का असा नवरा खुर्चीवर कॉटवर बसेल राय ना का, संध्याकाळी माय हो इथलं काय थंड वातावरण, माय बी कंबर बी भयान दुखी राय ना, डोकं बी दुखी राय ना, का माय खिचडी टाक देऊ माय. आणि माय तुला खिचडी परसादी बडा चांगला पोरी लद लद घ्या, मस्त भाजी भाकरी फाडत जाऊ बहिणी सोन. आई खिचडी बोलतो ओर करणं लायचे. चांगलं चांगलं खावडा जावा. पहिला म्हातारा आडे बसेले टोपीवाला बाबा आटे विषयच हो या तुम्ही नाही हो, तुमच्या नुसतं टोपी म्हाताराडी म्हणता तुमले. हा मनसारखाल म्हणता येईल म्हातारा. पहिला म्हातारासना म्हाताऱ्या दुपारले जर कधी भाजी सरी जायला भूक लागली ना तर पहिल्या माया पोरेसले ना आया असं वेफर लिहिले भाऊ, मॅगी बनायले भाऊ, असं नाही होत. भाजी सरी गई ना मग भाकरना काला पोईना काला मोठ द्यावा त्यावर तेल टाक द्यावा गुई टाक द्यावा खाय भाऊ गुई तेल ना काला, असा दानगल्ला म्हातारा राहे. हो गलीमा दार मा असं ते दरगास मासा दगडे पडेल राहत, पाच पाच दहा दहा क्विंटल ना दगडे राहत, असा उचलीन मागे फेक देत पहिला म्हातारा. हो खावायला चांगलं होतं. आवत ना बैल जर चालले नाही ना एकच गुमा मग बसाट देत, असा म्हातारा होता. आता आम्हा dondaicha मग तेवीस वरीस ना पोऱ्या हात मुडीच्या पाटा गुंडाईशनी गया मग आटकाईशनी फिर राहिला. म्हणतो काय रे भाऊ काय होई गे रे, म्हणे हात मुडी घ्या म्हणे महाराज. म्हणतो कस काय रे भाऊ, काय नाही म्हणे महाराज, मला बकरीने गो माल दिना म्हणे. हत न्याय ना धंदा.
बकरीन गो माझे ना हात मोडली ना तुम्ही वायबारनी. हा खावाले चांगलं राहिले नाही महाराज. हो खावाले बी चांगलं, तुम्ही चांगलं खावाडा.